हाय, हॅलो, नमस्ते. तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या मराठी व्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. तर स्वामींचे नाव घेऊन व्हिडिओला मी सुरुवात करते. तर थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असणार आहे की आजचा मी टॉपिक खूप महत्त्वाचा असा घेऊन आलेली आहे. असं काही माझं प्लॅनिंग नव्हतं हा व्हिडिओ बनवण्यामागचं. आज काही दिवसभरामध्ये मला जे अनुभव आले किंवा माझ्या मुलाचे मार्क्स बघून किंवा ओपन हाऊसला गेले तिथल्या जे पालक लोकांचं म्हणजे वागणं किंवा बिहेवियर वगैरे बघून मला खूप खूप मोठे असे अनुभव आलेत आणि त्या अनुभवामधून मी खरंच काहीतरी शिकली आहे. तर तेच आज मला तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. तर व्हिडिओ हा लास्टपर्यंत नक्की बघा. तर चला, जास्त वेळ न घालवता मी व्हिडिओला सुरुवात करते. थंबनेलच्या मेन मुद्द्यावरती आपण बोलूया आता की लहान मुलांना परीक्षेच्या रिझल्टचं बर्डन कितपत द्यायला हवं, बरोबर की नाही? तर माझा अनुभव आजचा मी शेअर करते तुमच्यासोबत. अनुभव असा आला आहे मला आज की मी आता जेव्हा ओपन हाऊसला गेले, वेदांच्या स्कूलमध्ये मी जेव्हा ओपन हाऊसला गेले तर तेव्हा टीचरने असे सगळ्या पॅरेंट्सला त्यांच्या मुलांचे पेपर डिस्ट्रीब्युट केले. सगळ्यांनी बघितले, ते बघत होते एकदम छानपैकी असे एकदम मन लावून चेक करायचं काम चाललं होतं पॅरेंट्स लोकांचं. पेज पलटत होते, सब्जेक्ट येत होता समोर, सब्जेक्टचे मार्क्स येत होते, पॅरेंट्स लोक असे बघत होते मुलांकडे एकदम डोळे असे त्यांचे, म्हणजे त्यांच्या डोळ्यात जाणवत होतं की त्यांना राग येतोय किंवा ते चिडलेत त्यांच्या मुलावरती वगैरे वगैरे, नाही का. अशा पद्धतीचा तो माहोल सगळा झालेला होता. आणि मी पण माझ्या मुलाचे चेक करत होते, नाही का. आणि माझं कसं झालं की मला सवय आहे की वेदांतला मार्क्स एकदम छान असणार म्हणजे असणार, काही विषयच नाही त्याच्यामध्ये. पण झालं काय माहिती आहे ह्यावेळेस की वेदांतला आउट ऑफ तर नाही मिळाले, एका पण सब्जेक्टला आउट ऑफ नाही मिळाले. हालाकी त्याला दरवेळेस वेदांतला प्रत्येक सब्जेक्टमध्ये आउट ऑफ हे मिळतच असतात, म्हणून माझी ती एक मेंटॅलिटी होऊन गेलेली की ओपन हाऊसला जायचं ना तर बिंदास जायचं, टेन्शन नाही, वेदांतला छान मार्क्स मिळणार म्हणजे मिळणार आहे, डोळे झाकून मी पेपर बघणार आणि टीचरला देऊन देणार, असं झालेलं. पण ह्यावेळेस तसं काही झालं नाही आहे. त्याला प्रत्येक सब्जेक्टला हे 17, 18, 90पर्यंत मार्क्स मिळाले. प्रत्येक सब्जेक्टला फक्त इंग्लिशलाच त्याला 12 मिळाले, 20 ऑफ 12 मिळाले. तर तिथे मी थोडीशी डिसअपॉइंटेड झाले. तिथे मी मार्क्स बघितले, वेदांतकडे पण बघितलं. वेदांतला त्यावेळेस थोडंसं बर्डन आलं की आता काय होणार माझं, मला 12च मार्क कसे मिळाले. वेदांत तिथेच डोळ्यामध्ये पाणी यायला सुरुवात झाली वेदांतच्या, जेव्हा मी त्याच्याकडे अशा पद्धतीने बघितलं तेव्हा. पण मग तिथे मी त्या पूर्ण म्हणजे भरपूर गर्दी होती पॅरेंट्स लोकांची, तर तिथे मी वेदांतला काही बोलू शकत नव्हते. आणि डोक्यामध्ये म्हणजे गेटच्या बाहेर निघोपर्यंत डोक्यामध्ये हेच का वेदांतला कमी मार्क्स मिळाले, वेदांतला कमी मार्क्स मिळाले, कारण याच्या आधी कधी सवयच नाही ना मुलाचे एवढे कमी मार्क्स बघण्याची, तर ते मला हॅबिट झालेली आता ती. पण त्यानंतर मी स्वतः असा विचार केला की अगं पूजा, तुझ्या मुलाला नेहमी चांगलेच मार्क्स मिळतात ना, एकदा जर नाही मिळाले तर त्याचा इतका म्हणजे स्पोर्ट करण्याची काहीच गरज नाही किंवा तुला एवढं टेन्शन घेण्याची काहीच गरज नाही. आणि त्याला इंग्लिशमध्ये कमी मार्क्स मिळण्याचं कारण किंवा मग ह्यावेळेस त्यांनी आउट ऑफ न आणण्याचं कारण पण तसं होतं की कारण तो आजारी होता.
तर त्याला झाले होते गालभोंगे. मग त्या पिरियडमध्ये तो आजारी होता, तर मग त्या नाही त्याला देता आले ना एक्झाम वगैरे. तर मीच हे माझ्या मनाला असं समजवत होते. तर तिथे मला खरंच शिकण्यासारखं असं वाटलं किंवा मग मला एका खरंच अशी गोष्ट आत्मसात झाली की खरंच आपण मुलांवरती ना खूप बर्डन देतो, परीक्षेच्या रिझल्टचं ना खूप बर्डन देतो. आणि ओपन हाऊस असेल ना तर त्या आदल्या दिवशी, म्हणजे माझा एक्सपिरियन्स मी तुमच्यासोबत शेअर करते की आदल्या दिवशी हां तुला छान मार्क्स मिळाले ना, हां 16 18 वगैरे नाही तर आउट ऑफ तरी पाहिजे, तरच मी तुला हे घेऊन देणार, तरच मी तुला ते घेऊन देणार. आणि मुलांना पण तशीच सवय लागलेली. ॲक्च्युली माझ्या पण मुलाचं मी सांगते तुम्हाला की ओपन हाऊसच्या 2-3 दिवस आधी तो माझ्यासोबत म्हणजे अशाच पद्धतीचं बोलणं असं त्याचं की मम्मी जर मला आउट ऑफ मिळालं तर तुम्हाला हे घेऊन देणार ना, मम्मी मला म्हणजे हे मिळालं तर तुम्हाला ते घेऊन देणार ना. हां, तर आता वेदांतला तेवढी गॅरंटी आहे ना की त्याला मिळणार आहे म्हणून तो कूल असतो, टेन्शन फ्री असतो. पण याच ठिकाणी दुसऱ्या मुलांचं काय, जेव्हा त्यांना माहिती आहे की नाही आपला अभ्यास थोडा कमी पडला आहे किंवा मग आपल्याला कमी मार्क्स मिळणार आहेत, ते मुलं किती बर्डन घेत असतील ना, याचाच आज मला विचार पडला. का तर माझा मुलगा जेव्हा तिथे रडायला लागला, त्याच्या डोळ्यात असं पाणी आलं जेव्हा त्याचे मार्क्स त्याने बघितले तेव्हा, तिथेच मला खरंच बाकीच्या पण मुलांचं टेन्शन आलं. कारण की बाकीचे पॅरेंट्स लोक पण मी म्हणजे बघितले होते ना की ते पण बघतात त्यांच्या म्हणजे मुलांकडे अशा पद्धतीने, तर त्या एवढूसा जीव ना किती टेन्शन घेतो खरंच. असं मला म्हणजे खूप वाईट वाटलं ते बघून की आपण पॅरेंट्स लोक आहे ना खरंच ही खूप मोठी चूक करतोय की आपल्या मुलांवरती आपण अभ्यासाचं खूप मोठं ओझं देतोय किंवा बर्डन देतोय. आणि अभ्यासाचं तर देतोच देतो, त्यानंतर रिझल्टच्या दिवशी पण त्यांच्यावर खूप मोठं बर्डन देतोय आणि बर्डनमुळे ते मुलं असे कोमजून जात आहे. मला याच्यावरून हेच तुम्हाला सांगणं आहे किंवा मी जे शिकले ना आज तर तेच तुमच्यासोबत मला शेअर करायचं होतं की खरंच मुलांवरती अभ्यासाचं बर्डन देऊ नका किंवा रिझल्टचं बर्डन देऊ नका. आणि त्यांना म्हणजे जेवढं प्रेमाने आणि तुम्हाला शांततेत किंवा त्यांचं मन सांभाळून जेवढं तुम्हाला त्यांच्याकडनं स्टडी वगैरे करून घेता येईल तेवढं करून घ्या. मला मान्य आहे की त्यांचा अभ्यासाचे पण हे दिवस आहे आणि त्यांना अभ्यासाचं महत्त्व हे ह्याच एजपासून कळायला हवं आहे. आणि माझ्या मुलाला ते करण्यासाठी मी पूर्णपणे प्रयत्न करत असते आणि पूर्णपणे त्या पद्धतीने त्याचं मी टाईमटेबल वगैरे सेट केलेलं आहे, तर त्यामुळेच तर त्याला असे मार्क्स वगैरे मिळतात. पण मग ह्यावेळेस थोडीशी डिसअपॉइंटेड झाले आणि म्हटलं की चला ते तुमच्यासोबत शेअर करूया की माझ्या मुलाच्या एजचे मुलं जर तुमचे असतील तर खरंच त्यांच्यावरती असं बर्डन देऊ नका की अरे अभ्यास कर, अरे अभ्यास कर, अरे अभ्यास कर, तू अभ्यास करतो तरी तुला कमी मार्क्स कसे मिळतात, तू अभ्यास नाही करत म्हणून तुला कमी मार्क्स मिळतात. नाही, बिलकुल नाही, असं आपल्याला करून खरंच नाही चालणार आहे. मी ह्या वेळेच्या माझ्या मुलाच्या कमी मार्क्स पडले, त्याला कमी मार्क्स मिळाले म्हणून यामधून मी खरंच शिकले, मी त्याला खरंच ओरडलेलं नाही. I hope तुम्हाला आजचं माझा अनुभव जो मी शेअर केलेला आहे किंवा मी काहीतरी शिकली आहे हे तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण असं छानशा व्हिडिओमध्ये आणि ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार, काळजी घेत राहा.